नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण रंजनासोबतच्या अभिनेत्री मंदाकिनी भडभडे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. व्ही शांताराम निर्मित आणि किरण शांताराम दिग्दर्शित zunj हा चित्रपट एकोणीसशे पंच्याहत्तर साली प्रदर्शित झाला होता. रंजनाचा हा प्रमुख भूमिका असलेला पहिला चित्रपट. zunj चित्रपटात एक कानडी पात्र दाखवण्यात आलं होतं. हे पात्र ज्येष्ठ अभिनेत्री मंदाकिनी भडभडे यांनी निभावलं होतं. मंदाकिनी यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक उठावदार भूमिका केल्या. विनोदी तसेच खाष्ट कजाक भूमिकांसाठी त्या जास्त ओळखल्या जातात. apradh, zunj, वाट चुकलेले नवरे, अन्नपूर्णा, अरे संसार संसार, navare sagale gadhav, मुंबईचा फौजदार अशा मराठी चित्रपटांमधून त्यांनी दमदार भूमिका साकारलेल्या आहेत. याशिवाय सौजन्याची ऐशी तैशी, तरुण तुर्क म्हातारे अर्क, भटाला दिली ओसरी अशा दर्जेदार नाटकांमधून त्या महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकल्या होत्या. विशेष म्हणजे मंदाकिनी भडभडे यांनी एकोणीसशे एकोणपन्नासच्या सुमारास सी I D कार्यालयात काही काळ नोकरी केली होती. नोकरी करत असताना नाटकाची आवड त्या जोपासत होत्या. बालगंधर्व, दामू केंकरे, ज्योत्स्ना भोळे, दाजी भाटवडेकर, प्रभाकर पणशीकर, सतीश दुभाषी अशा अनेक नामवंत कलाकारांसोबत त्यांना काम करण्याची संधी मिळाली. त्यांची मुलगी नयन म्हणजेच आघाडीची अभिनेत्री रिमा लागू. रिमानेही आईच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्राची वाट धरली. आपल्या मुलीने आधी शिक्षण पूर्ण करावं असा आग्रह मंदाकिनी भडभडे यांचा होता. त्यामुळे नयनला त्यांनी पुण्याच्या हु हुजूरपागा शाळेत ठेवलं होतं. पण अभिनयाची आवड असलेल्या नयनने नाटकातून अभिनयाचा ठसा उमटवण्यास सुरुवात केली. अभिनयाचे धडे गिरवल्यानंतर त्या मुंबईत आल्या. मुंबईत आल्यानंतर युनियन बँकेत नोकरी केली. पण पूर्ण वेळ अभिनयाला द्यायचा म्हणून त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला. दरम्यान नाटकातील सहकारी विवेक लागू यांच्याशी नयनने प्रेमविवाह केला. तेव्हा नयनच्या त्या रिमा लागू झाल्या. मंदाकिनी भडभडे यांनी त्यांच्या अभिनयाने खाष्ट विनोदी भूमिका रंगवल्या. त्याच्याच दुसऱ्या बाजूला रिमा लागू यांनी प्रेमळ आईच्या भूमिका गाजवल्या. आजही बॉलिवूड सृष्टीची आई अशीच ओळख त्या मिळवतात. दोन हजार सतरा साली रिमा लागू यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. तर रिमा लागू यांची मुलगी आणि मंदाकिनी भडभडे यांची नात मृण्मयी लागू ही देखील अभिनय क्षेत्रात आहे. मोजकेच मराठी चित्रपट केल्यानंतर मृण्मयीने अभिनय सोडून लेखन क्षेत्राकडे पाऊल वळवलेलं दिसतंय. मृण्मयी सध्या अनेक हिंदी चित्रपट, वेबसिरीजसाठी रायटर म्हणून काम करत आहे. एकोणीसशे अकरा साली वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं मंदाकिनी त्यांचं निधन झालं. मंदाकिनी भडभडे, रिमा लागू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.